आपल्या हक्काचं ZEP NEWS, बातम्यांच्या दोन पाऊल पुढे, विशेष घडामोडींमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार, मी सौ हर्षदा दयानंद गुळमिरे सांगोलाहून माझी स्वरचित कविता त्यागमूर्ती माता रमाई सादर करत आहे. त्यागमूर्ती माता रमाई दीनदुबळ्यांची सावली. त्यागमूर्ती माता रमाई दीनदुबळ्याची सावली, दुःख कष्ट अपार सोसुनी बनली ममतेची माऊली. दुःख कष्ट अपार सोसुनी बनली ममतेची माऊली. परिस्थिती होती बिकट, पोटभर खायला नव्हते अन्न. परिस्थिती होती बिकट, पोटभर खायला नव्हते अन्न. तिचा झाला पोटमारा, नाही झाली मनाने खिन्न. तिचा झाला पोटमारा, नाही मनाने झाली खिन्न. संसाराचा हाकला गाडा, शेण गवऱ्या तिने थापल्या. संसाराचा हाकला गाडा, शेण गवऱ्या तिने थापल्या. पाव तुकड्यावर रमाई रात्र दिवस काढल्या. पाव तुकड्यावर रमाई रात्र दिवस काढल्या. मुलं उपाशी सर्व होती, सोनं बांगड्या तिने विकली. मुलं उपाशी होती सर्व, सोनं बांगड्या तिने विकली. धन्य माता रमाई, भूक भुकोल्याची तिने भागवली. धन्य माता रमाई, भूक भुकेलेची तिने भागवली. बॅरिस्टरची होती पत्नी, चंदनासारखी झिजली. बॅरिस्टरची होती पत्नी, चंदनासारखी झिजली. कधी नाही केला गर्व, सर्वांसाठी राब राब राबली. कधी नाही केला गर्व, सर्वांसाठी रमाई राब राब राबली. धन्यवाद.